नमस्कार, Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत वाटण न घालता वांग्याची आणि बटाट्याची भाजी. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि जर आवडला नाही तरी कमेंट करा. वाटण न करता ही भाजी करायची. तर इथे मी घेतलेलं आहे एक बटाटा. हा बटाटा मोठा आहे, जर तुमच्याकडे छोटे असेल तर इथे तुम्ही दोन घेऊ शकता. आणि वांगे घेतलेले मी ते दोन. तुमच्याकडे ज्या प्र प्रकारचे वांगे वापरतात तुम्ही त्या प्रकारचे ते वांगे घेऊ शकता. आणि ते दोन टमाटर. तर इथे आपल्याला हे टमाटर याच्यासाठी लागणार आहे दोन. जर तुम्हाला जास्त आवडत नसेल तर तुम्ही ते एक घेऊ शकता, पण आपल्याला भाजी थोडीशी घट्टसर करायची, त्याच्यामुळे मी ते दोन टमाटर घेतलेले आणि थोडेसे वाटाणे. आणि वाटाणे घ्यायचे कारण असं की मुलांना बटाटे वांग्याची भाजी आवडत नाही, तर त्याच्यासाठी ते आपण मटर टाकलं तर आपली भाजी अजून चमचमीत दिसते, तर मुलांना आवडते, त्यामुळे मी ते बटरचा वापर केलेला आहे. तर इथे मी आता आलू आणि हे वांगे कट करून घेते आणि हा वांग्याचा आपल्याला आपल्या पद्धतीने कट करायचा आहे. आणि हे जे बटाट्याचं साल आहे मी हे तसंच ठेवणार आहे, फक्त इथे आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर चला आता आपण याला कट करून घेऊ. तर या पद्धतीने वांगे आणि बटाटे कट करून घेतलेले. तर इथे तेल गरम झालं असेल तर मी ते कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मोहरी टाकून घेणार आहोत. तर इथे आपली मोहरी फुटलेली, इथे लगेच आपण जिरे टाकून घ्यायचे. आणि इथे मी घेतलेले मध्यम आकाराचे दोन कांदे आणि हे अगदी बारीक कट करून घ्यायचे आपल्याला, कारण आपल्याला ही वाटण न घालता भाजी करायची, त्याच्यामुळे ते आपल्याला बारीक कट केलेलेच कांदे लागणार आहे. आणि हे आपल्याला बदाम बदामी कलर येईपर्यंत आपल्याला ते छानपैकी हे फ्राय करून घ्यायचं आहे. इथे हा कांदा आपल्याला छानपैकी मध्यम आचेवरती फ्राय करून घ्यायचा आहे, याच्यामुळे आपल्या भाजीला टेस्ट छान येते. आणि अगदी बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे तुम्ही बघू शकता मी छानपैकी ते फ्राय करून घेते लो आचेवरती. तर इथे बघू शकता आपल्या कांद्याला छानपैकी बदामी कलर आलेला आहे. इथे आपल्याला खूप जास्त कांदा काबर करून घ्यायचा तर आपली भाजी कडवट लागते, त्याच्यामुळे इथे आपल्याला बदामी कलरचाच कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे टमाटर आणि इथे मी दोन टमाटर बारीक कट करून घेतलेले, अगदी कांद्यासारखे इथे आपल्याला हे बारीक करून घ्यायचे. तर हे दोन टमाटर आपण याच्यात टाकून घेणार आहोत आणि हे पण आपल्याला छानपैकी ते शिजून घ्यायचे. इथे टमाटरमुळे आपली भाजी घट्ट होते, त्याच्यामुळे इथे आपण छानपैकी ते शिजून घेणार आहोत.
तर इथे आपला कांदा आणि टमाटर छानपैकी शिजून तयार झालेले आहे. यातला आपला हा पूर्ण कच्चेपणा निघून गेलेला आहे. तर इथे आपल्याला आलं आणि लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. तर इथे मी आलं आणि लसणाची पेस्ट टाकून घेते. आता परत इथे आपण दोन मिनिटांसाठी याला फ्राय करून घेणार आहोत. तर इथे आता आपल्याला सुके मसाले ॲड करून घ्यायचे. तर इथे मी टाकून घेणार आहे थोडीशी हळद आणि इथे घेणार आहे मी थोडासा गरम मसाला. आणि इथे आपण आपल्या आवडीनुसार इथे तिखट वापरून घ्यायचे, कमी जास्त. इथे मी थोडं कलरसाठी पण तिखट टाकून घेते, याच्यामुळे कलर छान येतोय. आता इथे आपण हे सर्व मसाले छानपैकी ते मिक्स करून घ्यायचे. आणि इथे टाकायचे आपल्याला थोडेसे अर्धा चम्मच छोटासा धनिया पावडर आणि हिंग, थोडासा हिंग. आता हे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत इथे आपण परतवून घेणार आहोत. छानपैकी ते तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचे. तेल सुटल्यानंतर हे मसाले छानपैकी आपले तयार होतात, त्याच्यामुळे आपली भाजी पण चमचमीत बनते. तर बघू शकता तुम्ही आपल्या मसाल्याला छानपैकी ते तेल सुटले आहे. तर इथे मी घालून घेणार आहे कोथिंबीर. इथे जर आपण याच्यामध्ये टाकला कोथिंबीर तर भाजीची टेस्ट छान लागते. सजावटीसाठी जर टाकला तर फक्त इथे सजावट होते, त्याच्यामुळे इथे आपल्याला याच्यामध्येच कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. आणि इथे मी टाकून घेणार आहे आता वाटाणे. तर इथे आपण दोन मिनिटांसाठी याला छानपैकी परत फ्राय करून घेणार आहोत. तर आता तुम्ही बघू शकता इथे आपले छानपैकी ते सर्व मसाल्यांनी तेल सोडलेले आहे. आता याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे आलू आणि वांगे. तर इथे मी आता टाकून घेते आणि याला छानपैकी ते परत मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. तुम्ही नवी आपल्याला अंदाज नसतो तरी जर तुम्ही कमी घातला तरी चालेल आणि शिजल्यानंतर आपण ते टेस्ट केले तरी चालेल. तर मी ते आता मीठ टाकून घेते. तर तुम्ही तुमच्या भाजीनुसार कमी अधिक करू शकता. आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत पाणी आणि इथे मी थोडंसं गरम पाणी करून घेणार. इथे थंड पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला. तर इथे खूप गरम पण नको आणि खूप थंड पण नको. तर इथे आपण आता याला पाणी टाकून घेणार आहोत.
तर इथे आता मी पाणी टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय खूप गरम पण नाही आणि थंड पण नाही. तर इथे आपली भाजी शिजून घट्ट होते, त्यानुसार इथे आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे पाणी टाकून घेतलं, तुम्ही बघू शकताय. आता इथे आपल्याला हिच्यामध्ये आपल्याला ही भाजी छानपैकी घट्ट होते. तर इथे आपल्याला आता गॅसची फ्लेम मोठी करून आपल्याला एक उकळी घ्यायची आहे. तर बघू शकताय तुम्ही. तर इथे आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. आता आपण इथे गॅसची फ्लेम कमी करून याच्यावरती झाकण ठेवून देणार आहोत. जर तुम्ही याच पद्धतीने कुकरमध्ये जरी दोन शिट्ट्या घेतल्या तरी चालेल, पण मी शक्यतो भाजी ही कढईमध्ये किंवा पातेल्यामध्येच करते, त्याच्यामुळे आता इथे आपण याला कमी म्हणजे अगदी गॅसची फ्लेम कमी करून याला छानपैकी ते शिजून घ्यायचं आहे. तर इथे आपल्या भाजीला दहा मिनटं झालेले, तुम्ही बघू शकताय. आणि इथे आपली भाजी घट्ट पण झालेली आहे. बघा तुम्ही छानपैकी इथे आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आवडला नसेल तरी प्लीज कमेंट करा. तर इथे चमचमीत भाजी आपली तयार. बघू शकता आपली भाजी थंड झाल्यानंतर किती छानपैकी ते तरी पण आलेली आहे आणि घट्ट पण झालेली आहे. तर आता आपण हे डब्यासाठी रेडी झालेली आहे. तर बघा तुम्ही मा.